माजी मुख्यमंत्री कर्मवीर दादासाहेब कन्नमवार यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी कार्यक्रम आज चंद्रपूर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झाला. राज्याच्या विकासासाठी व्रतस्थ आयुष्य जगणाऱ्या नेत्याचा, त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा जनतेला विसर पडू नये, यासाठी हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे. चंद्रपूर वाघांचा आणि वारांचा जिल्हा आहे, असं सांगत दादासाहेब कन्नमवार यांनी गरिबी आणि मागासलेपणातून बाहेर पडत स्वतः आपलं व्यक्तिमत्व घडवलं. स्वातंत्र्यलढ्यात झपाटून काम केलं. अशा ध्येयवादी मंडळींचा तो काळ होता, असं फडणवीस म्हणाले. कन्नमवार विदर्भवादी नेते होते, मात्र मुंबई महाराष्ट्राचा भाग व्हावा यासाठी मराठी भाषिक प्रदेशांचं एकत्रीकरण करण्यासाठी जे नेते पुढे आले त्यात कन्नमवार आघाडीचे नेते होते, असंही ते म्हणाले. ते मुख्यमंत्री होते त्यावेळी युद्धाचा काळ होता. देशाला महाराष्ट्राची साथ हवी होती, ती कन्नमवार यांनी भक्कमपणे दिली. महाराष्ट्रानं त्यावेळी सर्वाधिक निधी देशाला मिळवून दिला, अशी आठवणही त्यांनी सांगितली. शिक्षण आणि आरोग्य सर्व गावात उपलब्ध देण्याची संकल्पना कन्नमवार यांनी पहिल्यांदा मांडली, असंही फडणवीस यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री म्हणून त्यांना अत्यंत अल्पकाळ मिळाला, पण त्या काळातही त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाची चुणूक दाखवली होती, असं देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. अत्यंत साधं आणि गांधीवादी विचारसरणी प्रत्यक्षात अंगीकारणारं ते खऱ्या अर्थानं कर्मवीर होते, असं फडणवीस म्हणाले.
त्या वाघांचा आणि वारांचा जिल्हा आहे, पण आमचे सुधीर भाऊ मुनगंटीवार तर आमचे नेतेच आहेत, विजय भाऊ असतील किंवा किशोर भाऊ असतील, आमचे मित्र आहेत. पण तुम्हाला एक सांगतो की कुठलेही वार असले तरी देखील त्यांचा आम्ही सन्मानच करतो, कारण आम्ही हेडगेवारांचे अनुयायी आहोत.